रेडी? हा चला रेडी. ओके चला, हा एक दोन तीन चलो रोल.
हा
ओके.
दादा, पाणी टंचाईचा विषय फार हे होता. एक बारा वर्षाची मुलगी यवतमाळमध्ये गेली आणि पाण्यासाठी लोक फिरतायत, तर यावर संजय राऊत असे म्हटले की सरकारचा निष्काळजीपणा आणि नाकर्तेपणामुळे पाणी टंचाई वाढली.
पाणी टंचाई ही महाराष्ट्राभर सुरू आहे, अनेक ठिकाणी आहे, हे नाकारून चालणार नाही. सरकारतर्फे सर्व महानगरपालिका क्षेत्र असेल, नगरपालिका क्षेत्र असतील, यांना सर्वांना आदेशित केलेलं आहे की तुम्ही टँकरचा पुरवठा वाढवा. कारण की एखाद्या गावाला पाणी नसेल तर दुसऱ्या गावातून आणून तिथं कसं त्यांना समाधान होईल असं पाणी त्यांना भेटलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून पाणी टंचाईवर सरकार अत्यंत गंभीरपणे पाहत आहे. सरकार ह्या हा जो काही काळ असतो, मार्च, एप्रिल, मे हा तिन्ही तीन महिने हे पाणी टंचाईचे सरकारसमोर सुद्धा आव्हान असतं आणि म्हणून याचं राजकारण करण्यापेक्षा याला आपल्याला मदत किंवा सहकार्य कसं करता येईल ही भूमिका सर्व विरोधी पक्षाची सुद्धा असली पाहिजे. पाणी टंचाई व्हावी असा सरकारचा हेतू आहे का? तर नाही. सरकारचा हेतू हाच आहे की त्या लोकांना पाणी पुरवठा हा झाला पाहिजे. म्हणून याच्यावर आता राजकारण करणं बंद करा. जे लोक पाण्यासाठी टाहो फोडत आहेत त्यांना पाणी पुरव पुरवठा करण्याचं काम सरकार करत आहे, त्याला सहकार्य केलं पाहिजे.
नाशिक दंगल प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्ट करून टाकले की जे कोणी आरोपी आहेत त्यांनी ही मुद्दाम नियोजितबद्ध पद्धतीने दंगल घडवण्याचा प्रयत्न केला.
हे स्पष्ट झालेलं आहे. तिथलची दर्गा हटवण्यासंदर्भामध्ये जे काही कारवाई केली गेली त्या कारवाईनंतर दंगल कशी पेटवल्या जाईल यासाठी काही समाजकंटकांनी, आणि ते सर्व महाविकास आघाडीचे घटक होते, एम I एमचे पदाधिकारी होते, यांनी ठरवून केलेली ती दंगल आहे. त्या ठिकाणी जे काही मोटरसायकल इतक्या प्र मोठ्या प्रमाणात आल्या, त्या कशा आल्या, तिथलच्या असलेल्या दगड इतक्या मोठ्या प्रमाणात दगड की ज्याच्यामध्ये जवळपास पस्तीस पोलीस जखमी झालेले आहेत, त्यांचे फोटो आपण आपल्या चॅनलमधून दाखवलेले आहेत. म्हणून हे पूर्वनियोजित दंगल करून त्याचा परिणाम जसे इतर महाराष्ट्रातल्या भागामध्ये झाले पाहिजेत हा त्याचा मागचा हेतू होता. परंतु पोलिसांनी अत्यंत तत्परतेने त्या सर्व आरोपींना अटक केलेली आहे. जवळपास त्याच्यामध्ये इतर भागातून आलेले सुद्धा काही कार्यकर्ते असल्याचा संशय आहे. म्हणून आता पोलीस तपास जलद गतीने चालू आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
तर अतुल सावेंनी मंजूर केलेल्या नांदेड जिल्ह्यातील विकास कामांना स्थगिती देत मुख्यमंत्री फडणवीसांनी सावेंना जोरदार झटका दिला आहे. भाजप आमदार तुषार राठोड यांच्या तक्रारीनंतर तांडा वस्तीच्या सात कोटी सव्वा सात कोटीच्या रुपयांच्या कामांना स्थगिती देण्यात आली.
पंच्याहत्तर कोटी.
सात कोटी.
पंच्याहत्तर कोटी.
अतुल सावेंच्या काही कामाला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती देण्याचं कारण काय आहे की तिथलचे आमदार आणि राज्यमंत्र्यांनी जी काही त्यांच्याकडे तक्रारी केल्यात, अतुल सावे साहेबांनी सुद्धा काही जाणून बुजून हे काही केलेले नाही आहेत. अनेक पक्षाचे कार्यकर्ते तसा त्यांना निधी देणं हा प्रामाणिक हेतू त्यांनी मला वाटतं त्या ठिकाणी ठेवला असावा. परंतु तरी आज मुख्यमंत्री पुन्हा शहरात आहेत, त्यांच्याशी अतुल सावे साहेबांशी बोलणं होईल आणि निश्चितच जर काही चुकून त्यांच्याकडून जर दिले गेले असेल इतरांना जर निधी तर तो सुद्धा थांबवला जाईल आणि नसेल तर तो त्याची स्थगितीसुद्धा उठवली जाईल.
पण निधींबद्दलच्या या सगळ्या गोष्टी, तुमचा निधी कापला, बऱ्याच ठिकाणी निधी गेलेला नाही, जो निधी गेला त्याच्यावर नाराजी राहते, सगळं व्यवस्थित सुरळीत चालू आहे सरकारमध्ये.
बघा, निधी कापलेला आहे हे स निश्चित सत्य आहे, कारण की ज्या योजना या सरकारने महाविकास आघा महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्या झाल्या नव्हत्या त्या महायुतीच्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. त्यासाठी निधीची उपलब्धता करून देणे किंवा त्याची तरतूद करणे हा भाग ठीक आहे, परंतु जे काही कंपल्सरी निधी ज्याला दिलाच वितरित केलाच पाहिजे, माझं खातं असेल, आदिवासी विभाग असेल, याचा निधी कट करता येत नाही हे निर्विवाद कायदा म्हणतोय आणि म्हणून असा निधी थोडा कट झाल्यामुळं आमचीसुद्धा थोडीशी नाराजगी निश्चित आहे. त्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी बोललेलो आहे.
जनतेला बिना पाण्याने मारायचा सरकारने प्लॅन केला असं पटोले यांनी पटोले यांनी म्हणले म्हटले. नळ योजनेच्या नावाखाली पैसे खाणं सुरू आहे. तर संजय राऊत असं म्हटले की राज्यातील शिंदे भाजपचे मंत्री टँकर माफियाकडून पैसे घेतात.
पाणी पुरव पुरवठा केला तर टँकर माफियाकडून पैसे घेतात, नाही केलं तर जनतेला पाणी वाचून मारतात. हो, हे लोक स्वतःच भांबवलेले लोक आहेत, हे बगर पाण्याचेच मरणारे लोक आहेत ते. आणि म्हणून सरकारने जर चांगलं काम करायचा प्रयत्न केला तर त्याला आडवं जाण्याचं काम हे वारंवार या लोकांनी केलेलं आहे. तरी आम्ही त्याची चिंता करत नाही. आम्हाला फर्स्ट प्रायोरिटी हा आमचा नागरिक आहे, त्यांना पहिलं आम्हाला काय देता येईल हे पाहणं हे सरकारचं काम आहे. म्हणून पाणी पुरवठा योजनेवर कोणी किती काही जरी बोललं तर पाणी पुरवठा पूर्ण पुरवणं ही सरकारची प्राय प्राथमिकता आहे.
गुजरातीमुळं महाराष्ट्र आणि मराठीला धोका आहे असं संजय राऊत म्हटले.
त्याला फक्त देशामध्ये मुंबईमध्ये जर तुम्ही पाहिलं, जर एकंदर पूर्ण लोकसंख्या जर काढली तर देशातील सर्व जाती धर्माचे लोक या मुंबईमध्ये आलेले आहेत. परंतु ह्या संजय राऊतला त्यांची सत्ता गेल्यामुळं फक्त गुजरात आणि गुजरातच दिसतो. त्यांच्यावर टीका केल्याशिवाय यांचा दिवस निघत नाही ना दिवस मावळतही नाही.
कुणावर टीका करायची तर मग गुजरातवर काय करायची? आपल्या महाराष्ट्रात तामिळनाडूचे लोक राहत नाहीत, कर्नाटकचे लोक राहत नाहीत, आंध्राचे राहत नाहीत, बिहारचे राहत नाहीत, युपीचे राहत नाहीत, सर्व राहतात. परंतु टार्गेट म्हणून गुजरातला पाहायचं आणि तिथं तेढ निर्माण कशी होईल हे तर त्यांचं मुख्य टार्गेट आहे की देवेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांना कसा तरी टार्गेट करून त्यांच्यावर निशाणा साधण्यासाठीच हे वारंवार असे वक्तव्य करायचं.
मराठीच्या बाबतीत मुख्यमंत्री असं म्हटले की इंग्रजीला पालखी आणि हिंदीला विरोध हे चुकीचं आहे. मराठीला तर आम्ही धक्का लागलेला कधीच कोणी सहन करणार नाही, इंग्रजीला का विरोध केला जातो?
एक लक्षात घ्या, मराठी भाषेचा प्राथमिकता किंवा मराठी भाषा ही आमची मातृभाषा आहे, याला धक्का कोणीही लावू शकत नाही, लावणार नाही, लावायची कुणाची हिंमतही नाही. हा विषय संपलेला आहे. सेकंडरी जो हिंदी आणि इंग्लिशचा विषय येतो, हिंदी भाषा ही देशभरामध्ये वापरल्या जाते आणि म्हणून हिंदी भाषा यावी की नाही यावी, शिकावी की नाही शिकावी, याच्यावर आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. परंतु इंग्रजीला विरोध न करता हिंदीलाच विरोध का करायचा हा जो काही प्रश्न उपस्थित होतोय, मला वाटतं या संदर्भामध्ये वरिष्ठ नेत्यांनी एकत्रित येऊन याच्यावर चर्चा घडवून आणली पाहिजे. खरंच गरजेची आहे की नाही? तुम्ही तामिळनाडूला गेले तर तुम्हाला हिंदीमध्ये बोला बोलता येतं, तुम्हाला तामिळ भाषा येत नाही, पर्याय नसेल तर मग इंग्लिशमध्येच बोलावं लागेल. आणि मग या भाषेचं जे काही इतर ठिकाणी जाताना आपल्याला त्रास होतो. दिल्लीच्या मंत्रालयामध्ये पॉईंट वन पर्सेंटसुद्धा मराठी माणूस तिथं नाही, कारण तिथं सर्व हिंदी भाषिक आहेत. जे M P S C U P S सीचे जे काही पेपर होतात त्याच्यामध्ये इंग्लिशचा आणि हिंदीचा सर्रास वापर केला जातो, त्याच्यामध्ये आमची मुलं जात नाहीत. म्हणून आमचे मुलंसुद्धा अधिकारी झाले पाहिजेत की नाही? आणि म्हणून हे सर्व गोष्टी आहेत, त्याच्यावर एक मोठा व्यासपीठ निर्माण व्हायचे शक्य निर्माण झालं पाहिजे, चर्चा झालं पाहिजे आणि जे योग्य आहे त्याचा त्याच्यावर योग्य विचार करून तो निर्णय सरकारने आणि इतर सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा घेतला पाहिजे, अशी आमची धा आमची भूमिका आहे.
कोणताही समाज गुन्हेगारी मुक्त नाही, कोणताही समाज गुन्हे गुन्हेगारीशिवाय मुक्त असू शकत नाही. रावणाच्या काळापासून गुन्ह्याची परंपरा सुरू आहे. राजकारणात सर्वाधिक गुन्हेगारी वाढली आहे असं संजय राऊत म्हणतात.
सगळ्या समाजाच्या लोकांमध्ये गुन्हेगारी पद्धत ही काही पद्धत नाही म्हणता येणार, परंतु प्रवृत्तीचे एक दोन काही लोक असेल त्याच्यामुळं समाजाला बदनाम करायचं पाप आपण करू नये.
सगळे समाजाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन तसा आहे का? सगळ्या समाजाला तुम्ही गुन्हेगार मानणार आहात का? समाजामध्ये अप्रवृत्तीचे लोक असतात, बलात्कारी लोक असतात, दरोडखोर लोक असतात, पाकिटमार लोक असतात. म्हणून त्याचा त्याचा अर्थ तो समाज बदनाम आहे असं समज समजू नये कधी. या विद्वानाला कोण सांगेल? पण या विद्वानांनी समाजाला नाव दोषारोप करण्यापेक्षा स कोणत्याही समाजामधला असा घटक जर असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, त्याला वाटेल ती शिक्षा झाली पाहिजे आणि ही गुन्हेगारी संपली पाहिजे असा स्पष्ट मत आपलं असलं पाहिजे. परंतु आता गुन्हेगारीला प्रोत्साहन देण्याचं काम या संजय राऊतसारखे बिनडोक लोक करतायत.
काँग्रेसच्या काळात शिवसैनिकांना टाळा लावण्याच्या धमक्या यायच्या, तशा आताही येतात, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटले.
काँग्रेसच्या काळापेक्षा तर बरं आहे ना. आम्ही जेव्हा आंदोलन करायचो, सामाजिक आंदोलन होते, त्या टायमाला काँग्रेस लोक आम्हाला जेलमध्ये टाकायचे. आणि आता उलटं झालं असं म्हण त्यांचं जर म्हणणं असेल की पक्ष फोडण्यासाठी, मग याचा अर्थ पक्ष आता इतर सुद्धा मजबूत होत चालले, हा त्याचा चांगला संकेत आहे. तुम्ही त्याला अदरवाईज का घेता? तुमच्यामध्ये पक्षामध्ये आता कार्यकर्त्या सांभाळायची ताकद राहिली नाही हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. आम्ही आता कमजोर पडतोय म्हणून आमच्या पक्षातले कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जातात, हे सत्य आहे आणि ते तुम्ही स्वीकारलं पाहिजे.
लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये योग्य वेळी देणार, त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत याची आम्हाला माहिती आहे, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलं.
सर्वांची अपेक्षा आहे, हसन मुश्रीफ जर म्हणलं असेल तर तीच गोष्ट त्यांनी अजितदादाला सांगितलं तर बरं होईल.
संग्राम थोपटे यांनी काँग्रेसचा पक्षाचा राजीनामा दिला आहे सदस्यपदाचा.
संग्राम थोपटेचं अनेक दिवसापासून, म्हणजे जेव्हा त्यांना संधी आली होती विधानसभा अध्यक्ष होण्याची, त्या टायमाला सुद्धा काँग्रेसच्या एका गटाने त्यांना विरोध केला होता. म्हणजे त्या काँग्रेसमध्ये असलेले गटतट त्याचा बळी हा संग्राम झालेला होता. म्हणून आता त्यांनी त्याच काळामध्ये मला पक्ष सोडायचं हे त्याचं एकंदरीत मत झालं होतं आणि मला वाटतं आता आज राजीनामा दिला, येत्या काही दिवसातच ते भाजपमध्ये प्रवेश करतील.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे मुख्य डॉक्टर धनंजय केळकर परदेशी निघून गेल्याची चर्चा आहे. डॉक्टर घैसास यांनी पलायन करू नये म्हणून त्यांना पोलीस संरक्षण देण्यात आले.
त्या बाबतीमध्ये कोणी कितीही पळवाटा काढल्या तरी कायद्यासमोर सर्वांना शरण यावं लागेल. ज्यांच्या चुका असेल त्यांना त्याचं प्रायश्चित भोगावं लागेल. सर्वसामान्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा कुणालाही अधिकार नाही आणि कायदा हा कितीही मोठा असो का छोटा सर्वांना सारखा आहे, त्याचा प्रत्यय त्यांना या केसमध्ये सुद्धा येईल.
जनतेच्या पैशातून सुनील तटकरेंसाठी खास हेलिपॅड तयार करण्यात आले अशा आशयाचं ट्विट अंजली दमानिया यांनी केले आणि त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही लक्ष्य केले.
असे हेलिपॅड मला वाटतं वर्गणी जमा करून होत नसतात.
एखादा सत्कार घेण्यासाठी करणं भाग वेगळा, पण हेलिपॅड तयार करण्याचा असा जनतेचा पैसा घेऊन मला वाटतं असं प्रकार घडत नसतात. परंतु दमनियाकडे जर काही माहिती असेल तर त्यांनी निश्चितच वरिष्ठ नेत्यांना कळवली पाहिजे.
राज्यापुढे काही आर्थिक आव्हान आहे का सध्या निर्माण झालेलं?
आर्थिक आव्हान तर नेहमीच आहेत ना. आर्थिक आव्हान आहे, ते सर्व योजनेचे पैसे देणे हा एक आर्थिक आव्हान आहे. डेव्हलपमेंटसाठी पैसे ने उभे करणे हे एक आर्थिक आव्हान आहे. बाकी इतर जी कामं आता जे चालू आहेत त्याचे त्याचे पैसे देणे हे सुद्धा आर्थिक आव्हान आहे. आणि या सगळ्या आर्थिक आव्हानातून सरकार दमदारपणे वाटचाल करत आहे.
त्यात सुप्रिया सुळे असे म्हटले की राज्याचा नंबर फारसा पहिल्या पाच दहामध्ये नाही, दिसत नाही, विकसित राज्य कुठले डबल नाही, सगळे सिंगल इंजिनवाले आहेत, स्थिर सरकार आहे.
त्यांच्याकडे कोणतं प्रगती पुस्तक जातं त्यांनाच माहीत नाही. काय वाचतात, कुठून माहिती घेतात, काय बोलायचं असतं, मग राज्याचा क-, क्रमांक कितवा आहे ते तरी सांगा. माहिती न घेता रोज राज्याचा राज्याला बदनाम करण्याचं काम करतायत. त्या खासदार आहेत, सन्माननीय खासदार आहेत, त्यांनी राज्याचा गाडा हा मजबूतीने पुढे जाताना त्याला सपोर्ट केला पाहिजे. आपल्या स्वतःच्या राज्याची बदनामी करून ते काय साधतात माहीत नाही. आता राजकारण नाही तर आता विकासाचं कारण आपण केलं पाहिजे, विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ते जर कुणी करत नसेल तर त्याच्यावर टीका करणं हे योग्य राहील.
तो काय मंगेशकर हॉस्पिटलचा अहवाल आलाय, तो जाळून टाका असं सुप्रिया सुळे म्हणतात.
सुप्रिया सुळेचे आदेश आता मुख्यमंत्री मानतील की नाही माहीत नाही.
राज ठाकरेंच्या भेटीसाठी बरेचसे राजकीय नेते आपल्यासोबतचे सहकारी सुद्धा जात आहेत. काय वाटतं, भविष्यातले काही चिन्ह काही वाटतं का तुमच्या एका भाषेत?
राज ठाकरे हे आमच्याशी चांगले संबंध त्यांचे आहेत, त्यांच्याबरोबर आजपासून नाही अनेक वर्षाचे आमचे स-, नातेसंबंध आहेत आणि म्हणून आम्ही त्यांना कधीही भेटायला जातो. पुढच्या महिन्यामध्ये मी सुद्धा राजसाहेबाला भेटायला जाणार आहे. हा गोडावा हा आमचा कायम राहील. राजकारणाव्यतिरिक्त एखाद्या नेत्याला भेटणं हे कोणत्याही प्रकारचं गैर नाही आहे आणि हे, हे आम्ही नातं जपत जपतच हा सर्व राजकीय प्रवास करत असतो.
जैन मंदिर जैन मंदिर जैन मंदिर जैन धर्मियांनी मुंबईमध्ये मोर्चा काढलेला आहे एका मंदिराच्या विषयावर, त्यांच्याकडे भावना दुखावलेल्या आहेत.
नाही, जैन धर्माचं जर इतकं जुनं मंदिर पाडण्याचं महानगरपालिकेने जे काही काम केलेलं आहे ते चुकीचंच आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. जैन धर्मियांचे जे काही मंदिरं उभे झालेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे इतरांसारखं नाही आहे की कुठेही अतिक्रमण करायचं आणि आपलं मंदिर उभं करायचं, हा हे काम जैन मंदिर समाजातील लोकं कधी करत नाहीत. मग हे पाडताना त्यांनी लिगली काही त्यांना नोटिसा वगैरे दिल्या होत्या का, त्यांचं बांधकाम कुठं चु चुकीचं होतं का, हे सगळं आता तपासावं लागेल. पण तो आमच्या भावना ह्या जैन धर्मियांसोबत आहेत.
ठाकरे गटाचं लबाडांना लबाडांनो पाणी द्या हे आंदोलन सुरू आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे कट्टा बैठका सध्या शहरामध्ये घेत आहेत.
त्या लबाडांनी काल जे आंदोलन केलं त्याला लोकांनी प्रतिसाद दिला नाही.
लोकांना माहिती या लबाडामुळंच पाणी आलेलं नव्हतं, या लबाडामुळंच या शहराचे एवढी हालापेष्टा त्यांना सहन करावे लागतात. आता कट्ट्यावर जाऊन काय बिड्या पिण्यापेक्षा दुसरं त्यांच्याकडे काही उद्योग राहिलेला नाही.
दुसरीकडे ते असं म्हणतात की हे आंदोलन सुरू आहे, मात्र जर का पालकमंत्री किंवा मनपा आयुक्त यांनी जर का आम्हाला सांगितलं की एवढ्या दिवसात आम्ही पाणी देऊ, चार आठ दिवसात, तर आम्ही आंदोलन थांबवू.
नाही नाही, तुम्ही आंदोलन करा, तुमच्या आंदोलनाचा प्रतिसाद पाहता जनता तुमच्या पाठीशी किती आहे हे तुम्हाला सुद्धा लक्षात येईल.
ओव्हर करायचं?
फिनिश.
ओव्हर.
हं, वर करा.